नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, सध्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील संलग्नित महाविद्यालयांमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू आहे आणि या प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेत असताना काही अडचणी येत आहेत. त्या अडचणी यामुळे येत आहेत की या वर्षीपासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या विद्यापीठामध्ये लागू करण्यात आलेलं आहे. त्यानुसार सर्वच जे फ्रेमवर्क आहे एकूणच डिग्रीचं ते बदललेलं आहे आणि या ठिकाणी नवीन जो डिग्री प्रोग्राम आहे तो लागू करण्यात आलेला आहे. 3 किंवा 4 वर्षाची डिग्री त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि या दृष्टीनं विद्यार्थ्यांना जे वेगवेगळे विषय निवडायचे आहेत, वेगवेगळे कोर्सेस निवडायचे आहेत, त्यामध्ये अडचणी येत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण खास करून विद्यार्थ्यांसाठी आणि काही शिक्षकांसाठी देखील या ठिकाणी हे जे नवीन फ्रेमवर्क कशा पद्धतीने आहे किंवा जे स्ट्रक्चर आहे, Humanities असो किंवा सायन्स अँड टेक्नॉलॉजी असो किंवा कॉमर्स अँड मॅनेजमेंट असो, या वेगवेगळ्या ज्या विद्याशाखा आहेत त्यामध्ये हे स्ट्रक्चर कशा पद्धतीचं आहे ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये खास करून आपण जे Humanities चं जे स्ट्रक्चर आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे जे स्ट्रक्चर आहे Humanities चं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं हे जे क्रेडिट फ्रेमवर्क कशा पद्धतीने आहे, विद्यार्थ्यांना विषयाची निवड कशी करायची आणि एखाद्या महाविद्यालयामध्ये जर वेगवेगळे विषय असतील तर ते कसे त्या विद्यार्थ्यांनी निवडले पाहिजे हेही आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर इथं आपण हे पाहू शकता की या टेबलमध्ये जी आहे ती संपूर्ण माहिती या क्रेडिट फ्रेमवर्कची दिलेली आहे. याच्यामध्ये या ठिकाणी काय आहे की डिसिप्लिन स्पेसिफिक कोअर ज्याला आपण मेजर म्हणतो आणि डिसिप्लिन स्पेसिफिक मायनर किंवा त्याला आपण मायनर कोर्स असं म्हणतो किंवा मायनर विषय किंवा मायनर इलेक्टिव्ह असं म्हणतो. तर इथं या ठिकाणी अशा पद्धतीनं 2 सेमिस्टर म्हणजे पहिल्या वर्षासाठीच आपण हे लक्षात घेणार आहोत, कारण पुढच्या वर्षी परत सिलेबस त्या ठिकाणी बदलणार आहे आणि नवीन त्या ठिकाणी जे सिलेबस आहे ते येणार आहे, म्हणून फक्त आपण फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टरच या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर याच्यामध्ये आपण पाहू शकता की 3 प्रकारचे ऑप्शनल दिलेले आहेत, ऑप्शनल 1, ऑप्शनल 2 आणि ऑप्शनल 3. आता याच्यामध्ये ऑप्शनल 1 जे आहे याला जर तुम्ही मेजर कन्सिडर केलं तर याच्यामध्ये या ठिकाणी ऑप्शनल 2 हे मायनर 1 आणि मायनर 2 अशा पद्धतीने तुम्हाला याचं वर्गीकरण करता येईल. परंतु पहिल्या सेमिस्टरला किंवा फर्स्ट इयरला मेजर किंवा मायनर असं वर्गीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. फक्त ऑप्शनल 1, ऑप्शनल 2 आणि ऑप्शनल 3 अशा पद्धतीने हे वर्गीकरण दिलेलं आहे. आता अशा पद्धतीने हे विषय त्या ठिकाणी निवडायचे आहेत. आता इथं काही कोड दिलेले आहेत, ते कोड आपण सर्वप्रथम समजून घेऊया. इथं ऑप्शनल 1 आहे. आता एच म्हणजे Humanities आणि हे जे XXX दिसतंय तिथं त्या ठिकाणी काय आहे तर विषय आहे. समजा आपण इथं इंग्लिश कन्सिडर करू, HENG. आता हे जे 3 त्या ठिकाणी शब्द आहेत किंवा 3 लेटर्स आहेत ते विषय त्या ठिकाणी देतात. CT म्हणजे कोअर थिअरी, याला कोअर थिअरी असं म्हणायचं. पहिला जो 1 आहे तो आहे ॲफिलिएटेड कॉलेजसाठी, दुसरा जो 1 आहे याच्यामध्ये त्या ठिकाणी तो आहे वर्ष जे आहे फर्स्ट इयर ते दिलेलं आहे आणि 01 हा त्या विषयाचा कोड त्या ठिकाणी आहे. तर काय होईल, Humanities English core theory affiliated college first year 01 हा विषयाचा कोड राहील. तर अशा पद्धतीने हा कोड त्या ठिकाणी दिलेला आहे. आता हा जो पेपर आहे त्याला 2 क्रेडिट त्या ठिकाणी देण्यात आले आहेत. मायनरमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने आहे, इथं सुद्धा 2 क्रेडिट आहेत. इथं 2 पेपर आहेत बघा, 1 आणि 2 आणि 2-2 क्रेडिट असे 4 क्रेडिट त्या ठिकाणी या मेजरला किंवा ऑप्शनल 1ला दिलेले आहेत. हेच स्ट्रक्चर ऑप्शनल त्या ठिकाणी 2 किंवा ऑप्शनल जे 3 आहे त्यासाठी दिलेलं आहे. 4-4 क्रेडिट असे 4, 4 आणि 4 12 क्रेडिट या ठिकाणी झालेले आहेत. या 3 ऑप्शनलमध्ये हे 3 विषय त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना निवडायचे आहेत. आता इथं काय आहे, जॅनरिक इलेक्टिव्ह ज्याला आपण GE म्हणतो, हे बास्केट 3 आहे. आता बास्केट 1 आणि 2 काय, तर मेजर म्हणजे बास्केट 1 आणि मायनर म्हणजे बास्केट 2. तर हे अशा पद्धतीने त्याचं वर्गीकरण आपल्याला करता येईल. आणि बास्केट 3 काय आहे, तर जॅनरिक इलेक्टिव्ह. आता हा जो जॅनरिक इलेक्टिव्ह निवडायचा आहे, इथं GE दिलेला आहे, तर हा कुठून निवडायचा आहे, तर हा जॅनरिक इलेक्टिव्ह आपल्याला त्या विद्याशाखेचा सोडून निवडायचा आहे, अदर दॅन Humanities, म्हणजे हा वेगळीकडून निवडायचा आहे. त्यानंतर इथं व्होकेशनल किंवा स्किल एनहान्समेंट कोर्स दिलेला आहे. आता हा जो व्होकेशनल किंवा याला आपण SEC असं या ठिकाणी म्हणतो, तर हा जो SEC दिलेला आहे, हा SEC आपल्याला काय करायचं की जे मेजर विषय आहे त्याच्यामधून तो निवडायचा आहे, तो देखील 2 क्रेडिटसाठी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाहू शकतो की बास्केट 4 आणि बास्केट 5 दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये AEC म्हणजे ॲबिलिटी एनहान्समेंट कोर्स आहे. त्यानंतर याच्यामध्ये परत आपण पाहू शकतो की बास्केट 5मध्ये IKS म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टम दिलेलं आहे. तर याच्यामध्ये काय आहे, कंपल्सरी इंग्लिश त्या ठिकाणी येणार आहे, इंग्लिश कम्युनिकेशन नावाचा पेपर 2 क्रेडिटसाठी दिलेला आहे. आणि SL याच्यामध्ये येणार आहे मराठी किंवा हिंदी किंवा कन्नड किंवा पाली किंवा उर्दू किंवा संस्कृत अशा पद्धतीनं कुठलीही एक जी SL आहे किंवा याला मॉडर्न इंडियन लँग्वेजेस MIL असं म्हटलेलं आहे आणि हे देखील 2 क्रेडिटसाठी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे कोर्स. त्यानंतर इथं हे जे फील्ड वर्क आहे किंवा को करिक्युलर कोर्सेस आहे हे या ठिकाणी फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टरला नाही. तर याचं या ठिकाणी एकंदरीत जे क्रेडिट आहेत ते किती होतात, 22 क्रेडिट अशा पद्धतीनं होतात. 4 4 4 12, त्याच्यानंतर परत 2 14 16 आणि या ठिकाणी हे 6, तर हे असे मिळून किती 22 क्रेडिट त्या ठिकाणी झालेले आहेत. सेकंड सेमिस्टरला देखील 22 क्रेडिट आपल्याला देण्यात आलेले आहेत. याची जर आपण बेरीज केली तर खाली अशा पद्धतीने स्ट्रक्चर आपल्याला मिळते आणि 44 क्रेडिट या ठिकाणी कव्हर होतात. आता याच्यामध्ये काय आहे की मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, तर ती कशा पद्धतीने आहे, तर 2 सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर बघा ऑप्शनल या 3 विषयामध्ये ऑप्शनल 1, ऑप्शनल 2 आणि ऑप्शनल 3 याच्यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे, मल्टिपल एक्झिट जी आहे ती मिळणार आहे. म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला एक्झिट मिळेल, तर इथं आपल्याला सर्टिफिकेट त्या ठिकाणी मिळेल. पण त्यासाठी परत आपल्याला काय करायचं आहे, 4 क्रेडिट जे आहेत ते 4 क्रेडिट आपल्याला जास्तीचे अर्न करावे लागणार आहेत. म्हणजे एकूण इथं आपल्याला जर एक्झिट पाहिजे असेल तर 48 क्रेडिट आपल्याला घेणं आवश्यक आहे. हे कुठून घ्यायचे आहेत, NSQF म्हणजे काय, नॅशनल स्किल्स क्वालिफिकेशन्स फ्रेमवर्क. इथून या ठिकाणी आपल्याला 4 क्रेडिट म्हणजे कुठला तरी स्किल कोर्स आपल्याला करून हे 4 क्रेडिट ऑनलाईनच्या माध्यमातून म्हणा किंवा कुठल्या तरी त्या ठिकाणी ह्या स्किल कोर्स करून आपल्याला हे 4 क्रेडिट घ्यायचे आहेत किंवा इंटर्नशिपमधून 4 क्रेडिट, आणि असे क्रेडिट झाल्यानंतर आपल्याला 48 क्रेडिट झाल्यानंतर एक्झिट त्या ठिकाणी मिळू शकते. तर हे विद्यार्थ्यांनी जे आहे ते लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पाहूया की विषयाचं बास्केट हे कशा पद्धतीने दिले आहेत किंवा विषय आपल्याला कशा पद्धतीनं निवडायचे आहेत. याच्यामध्ये आपण पाहू शकतो की विषय जे दिलेले आहेत ते ग्रुपमध्ये आपल्याला दिलेले आहेत. हे Humanities चं स्ट्रक्चर आपण पाहतो आहोत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी जे सायन्स अँड टेक्नॉलॉजी किंवा कॉमर्स आहे त्याचं स्ट्रक्चर पाहणार आहोत. याच्यामध्ये बघा तुम्हाला अशा पद्धतीने ग्रुप दिलेले आहेत आणि हे जे ग्रुप आहेत हे काय बास्केट 1 मधले त्या ठिकाणी विषय आहेत आणि DSC म्हणजे डिसिप्लिन स्पेसिफिक कोअर किंवा कोर्स त्याला आपण म्हणतो. तर याच्यामध्ये ग्रुप 1 मध्ये आपल्याला सगळ्या भाषा पाहायला मिळतील. मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे, उर्दू आहे, पाली आहे किंवा सगळ्याच भाषा इथं आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. ग्रुप 2 मध्ये आपल्याला अर्थशास्त्र किंवा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन असेल, फिलॉसॉफी असेल किंवा लायब्ररी सायन्स असेल, मिलिटरी सायन्स, फिजिकल एज्युकेशन हे विषय देण्यात आलेले आहेत. तिसऱ्या ग्रुपमध्ये history, sociology, education, yoga, meditation, music आहे. आणि चौथ्या ग्रुपमध्ये या ठिकाणी बघा political science, geography, psychology, office management असे वेगवेगळे विषय आपल्याला देण्यात आलेले आहेत आणि सगळे रिमेनिंग अदर सब्जेक्ट्स हे ग्रुप 4 मध्ये दिलेत. आता याची जी निवड आहे ती आपल्याला कशी करायची आहे, तर एनी 3 सब्जेक्ट्स, आता या 4 ग्रुपमधून काय करायचे, 3 आपल्याला विषय निवडायचे आहेत. तर ते कशा पद्धतीनं, तर मराठी जर निवडला असेल एक ग्रुपमधून तर दुसऱ्या ग्रुपमधून इकॉनॉमिक्स आपण निवडू शकतो, तिसऱ्या ग्रुपमधून हिस्ट्री निवडू शकतो किंवा दुसऱ्या ग्रुपमधून आपण इकॉनॉमिक्स निवडू शकतो, तिसऱ्या ग्रुपमधून आपण हिस्ट्री आणि चौथ्या ग्रुपमध्ये आपण पॉलिटिकल सायन्स. तर अशा पद्धतीने हे विषय आपल्याला निवडायचे आहेत. तर या ग्रुपमध्ये जे आहे तर अशा पद्धतीने याच्यातून एक विषय, याच्यातून एक विषय, तिसऱ्या ग्रुपमधून आणि चौथ्या ग्रुपमधून, अशा प्रत्येक ग्रुपमधून एक, पण या ग्रुपपैकी तीनच ग्रुपमधून आपल्याला 3 विषय जे ऑप्शनल आहेत, ऑप्शनल 1, ऑप्शनल 2 आणि ऑप्शनल 3 अशा पद्धतीनं निवडायचे आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाहूया की जे 3 ग्रुप आहेत ते कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला निवडायचे. इथं आपण एखाद्या महाविद्यालयाचं एक्झाम्पल घेऊ. समजा एक्स कॉलेज आहे आणि त्या कॉलेजमध्ये या ठिकाणी विषय आहेत इंग्लिश 1, मराठी 2, हिंदी 3, इकॉनॉमिक्स 4, हिस्ट्री 5, सोशॉलॉजी 6 आणि पॉलिटिकल सायन्स 7 असे एकूण किती विषय आहेत तर 7 विषय आहेत. तर आता हे 7 विषय आपल्याला डिस्ट्रीब्यूट करायचे किंवा हे 7 विषय कसे निवडायचे ते या ठिकाणी आपण पाहू. आपल्याकडे 4 ग्रुप या ठिकाणी दिलेले आहेत मागच्या ग्रुपिंग पॅटर्ननुसार. पहिल्या ग्रुपमध्ये काय आहे, 3 भाषा आहेत, इंग्लिश, मराठी, हिंदी, याच्यापैकी एक भाषा आपल्याला कुठली तरी त्या ठिकाणी निवडायची आहे. दुसऱ्या ग्रुपमध्ये आपण समजा इकॉनॉमिक्स घेऊ, तिसऱ्या ग्रुपमध्ये या दोनपैकी एक विषय आपल्याला घ्यायचा आहे, हिस्ट्री किंवा सोशॉलॉजी. तर अशा पद्धतीने हे 3 विषय आपण या ठिकाणी निवडणार आहोत. तर हे 3 विषय निवडायचे आहेत आपल्याला या 4 ग्रुपमधून. जर आपल्याला पॉलिटिकल सायन्स घ्यायचा असेल तर इथं हिस्ट्री किंवा सोशॉलॉजी आणि इकॉनॉमिक्स घ्यावं लागेल, किंवा आपण मराठी घेऊ शकतो, हिस्ट्री घेऊ शकतो, पॉलिटिकल सायन्स घेऊ शकतो, किंवा आपण हिंदी घेऊ शकतो, इकॉनॉमिक्स घेऊ शकतो, पॉलिटिकल सायन्स घेऊ शकतो, किंवा आपण इंग्लिश घेऊ शकतो, इकॉनॉमिक्स घेऊ शकतो, सोशॉलॉजी घेऊ शकतो. आता हे जे ग्रुपिंग पॅटर्न आहे हा कसा तयार होईल किंवा एखाद्या कॉलेजमध्ये इतके जर विषय असतील तर त्यानुसार आपल्याला कसे ग्रुप्स करता येतील जेणेकरून या सगळ्या ग्रुपला त्या ठिकाणी विद्यार्थी आले पाहिजे आणि तो जो विषय आहे तो चालला पाहिजे, ते देखील आपण इथं पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने एक ग्रुपिंग पॅटर्न जो आहे तो मी तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीने एखादा ग्रुपिंग पॅटर्न त्या ठिकाणी तुम्हीही तुमच्या महाविद्यालयामध्ये तयार करू शकता किंवा हे जे विद्यार्थी आहेत ते अशा पद्धतीने आपले विषय निवडू शकतात. आता पहा, एक कॉम्बिनेशन आपण या ठिकाणी केलेलं आहे. BA first इयरचे जर विद्यार्थी असतील तर त्यांना आपण अशा पद्धतीने हे विषय देऊ शकतो. आता कुठले विषय आहेत, आता SL किंवा यालाच आपण काय म्हणतो MIL म्हणजे मॉडर्न इंडियन लँग्वेजेस. तर मराठी किंवा हिंदी या दोन्हीपैकी एक आपल्याला निवडावं लागेल. आपल्याकडे किती विषय आहेत, 7 विषय आहेत आणि मग त्यानुसार आपण ह्या विषयाची वर्गवारी किंवा कॉम्बिनेशन्स तयार केलेले आहेत. आपण काय केलं, ऑप्शनल 1ला मेजर असं म्हटलं, समजा इंग्लिश, त्यानंतर ऑप्शनल 2ला आपण मायनर 1 असं म्हटलं ज्याच्यामध्ये आपण हिस्ट्री घेतली, त्यानंतर ऑप्शनल 3ला आपण मायनर 2 असं म्हटलं आणि त्याच्यामध्ये आपण इकॉनॉमिक्स घेतलं. मराठीबरोबर आपण काय केलेलं आहे, इकॉनॉमिक्स घेतलेलं आहे, सोशॉलॉजी घेतलेलं आहे. त्यानंतर हिंदीबरोबर आपण पॉलिटिकल सायन्स घेतलेला आहे, हिस्ट्री घेतलेली आहे. इकॉनॉमिक्स बरोबर आपण इंग्लिश घेतलेलं आहे आणि सोशॉलॉजी घेतलेली आहे. त्यानंतर हिस्ट्री बरोबर आपण काय केलेलं आहे, हिंदी घेतलेली आहे आणि पॉलिटिकल सायन्स. आता हे मायनर आपण घेतलेले आहेत. त्यानंतर सोशॉलॉजी जर मेजर घेतला तर आपण मायनर मराठी घेतलेला आहे आणि मायनर इकॉनॉमिक्स घेतलेला आहे. आपण पॉलिटिकल सायन्स जर मेजर घेतलं तर आपण इथं काय केलेलं आहे, सोशॉलॉजी मायनर आणि हिंदी मायनर. तर अशा पद्धतीने विद्यार्थी जे आहेत ते विषय निवडू शकतात. तर त्यांना हे जे बास्केट आहे किंवा हे अशा प्रकारचं जे स्ट्रक्चर आहे त्यानुसार विषय निवडायचे आहेत. आता हे कॉम्बिनेशन करण्यामागचा हेतू काय आहे की हे जे वेगवेगळे विषय आहेत त्या विषयांना विद्यार्थी आले पाहिजे आणि त्यानुसार त्यांना त्या ठिकाणी चॉईससुद्धा मिळाली पाहिजे, म्हणून हे कॉम्बिनेशन आपण केलेलं आहे. आता हे अशा पद्धतीनं 3 ऑप्शनल आपल्याकडे आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्त या 3 ऑप्शनल व्यतिरिक्त आपल्याकडे जे कंपल्सरी पेपर आहेत ते कोणते आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. तर याच्यामध्ये हे सगळे कंपल्सरी पेपर्स आपल्याकडे राहणार आहेत. तर आपण इथं पाहूया की विद्यार्थ्याला एकूण किती पेपरचा अभ्यास करावा लागणार आहे. तर याच्यामध्ये पहा आपण SL एक आहे आपल्याकडे हिंदी किंवा मराठी, कारण आपण एका कॉलेजचं हे उदाहरण पाहत आहोत, कुठलंही एक कॉलेज ज्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे विषय आहेत. त्यानंतर जॅनरिक इलेक्टिव्ह किंवा ओपन इलेक्टिव्ह त्याला आपण म्हणतो, तर हा आपल्याला कुठून घ्यायचा आहे? आता हे स्ट्रक्चर आपण Humanities साठी पाहत आहोत, म्हणून हा जो इलेक्टिव्ह आहे तो आपल्याला एक तर सायन्समधून निवडावा लागेल किंवा कॉमर्समधून निवडावा लागेल किंवा इंटरडिसिप्लिनरी स्टडीजमधून आपल्याला निवडावा लागेल. म्हणजे आपल्याला एक Humanities सोडून इतर विद्याशाखेतून हा जो जॅनरिक इलेक्टिव्ह आहे किंवा ओपन इलेक्टिव्ह आहे तो विषय निवडावा लागेल. मग कुठलाही आपल्याकडे जर केमिस्ट्री असेल समजा विषय, तर आपल्याला केमिस्ट्रीमधून एखादा त्या ठिकाणी जॅनरिक इलेक्टिव्ह जो पेपर आहे त्यांचा निवडावा लागेल. कॉमर्स जर असेल तर कॉमर्समध्ये दोन जॅनरिक इलेक्टिव्ह आहेत, एक बिझनेस कम्युनिकेशन आहे आणि दुसरं त्या ठिकाणी अकाउंटिंग फॉर एव्हरी वन असा एक पेपर त्या ठिकाणी आहे. दोन्हीपैकी एक पेपर आपल्याला द्यावा लागेल. त्यानंतर ॲबिलिटी एनहान्समेंट कोर्समध्ये आपल्याकडे इंग्लिश कम्युनिकेशन किंवा याला इंग्लिश स्पोकन कम्युनिकेशन असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे पहिल्या सेमिस्टरमध्ये, तर हा पेपर आपल्याला घ्यावा लागेल. IKS, आता IKSमध्ये काय आहे, फर्स्ट सेमिस्टरला त्या ठिकाणी त्यांनी जे आहे ते दिलेलं नाही. सेकंड सेमिस्टरला आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशन हे अभ्यासायचं आहे, म्हणजे इथं पण एक पेपर त्या ठिकाणी आहे. आणि SEC हा एक पेपर आहे, म्हणजे याला आपण स्किल एनहान्समेंट कोर्स असं म्हणतो, जो की आपल्या मेजर किंवा डिसिप्लिन स्पेसिफिक कोर्स जो आहे त्याच्याशी तो रिलेटेड आहे. म्हणजे किती पेपर त्या ठिकाणी अभ्यासायचे आहेत, तर आपल्याला 3 ऑप्शनल आहेत ज्याचे 6 पेपर त्या ठिकाणी होणार आहेत, म्हणजे 6 आणि प्लस हे जे किती पेपर आहेत हे 5, 6 प्लस 5 असे एकूण 11 पेपर विद्यार्थ्यांना फर्स्ट सेमिस्टरला त्या ठिकाणी अभ्यासावे लागतील. तर अशा पद्धतीने हे कॉम्बिनेशन त्या ठिकाणी आहे. तर मला वाटतं हे कॉम्बिनेशन आपल्या लक्षात आलेलं असावं आणि हे Humanities साठी आहे. यापुढं आपण जे आहे ते सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी हे कॉम्बिनेशन पाहणार आहोत. तुम्हाला जर काही समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कॉमेंट करू शकता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.